मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. कोकण भागातील वैभववाडीतील करूळ घाटात दरड कोसळली. वैभववाडी पावसामुळे करूळ घाटात बुधवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास मोठी दरड कोसळली. त्यामुळे तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक तासभर ठप्प झाली होती. जेसीबीच्या सहाय्याने दरड हटविल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. तालुक्यात मंगळवारपासून पावसाचा जोर वाढला आहे. बुधवारी दिवसभर पावसाच्या सरी कोसळत होत्या. सह्याद्री पट्ट्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. त्याचा फटका करूळ घाटमार्गाला बसला. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास करूळ घाट परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे दगडमातीचा मोठा भराव दोन ठिकाणी रस्त्यावर आला होता. बहुतांशी रस्ता या भरावाने व्यापला होता. कोसळलेल्या दरडीच्या ढिगाऱ्यात झाडांचाही समावेश होता. त्यामुळे संपूर्ण महामार्ग बंद झाल्याने वाहतूक ठप्प होऊन दुतर्फा वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. याची माहिती मिळताच महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ जेसीबीच्या सहाय्याने दरड हटविण्यास सुरुवात केली. तासभरात दरडीचा अर्ध्या भाग हटवून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली. त्यानंतर दरडीचा उर्वरित भाग हटवून सायंकाळी संपूर्ण मार्ग मोकळा केला. दरम्यान पावसाचा जोर कायम असल्याने घाटमार्गात दरडी कोसळण्याचा धोका वाढला आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.